आज आपण बेलवात बनवूया 3 पानांची. खूप सोपी आहे ही वात. हे असं घ्यायचं, हे असं कापूस, हे कापसाला थोडं असं करायचं, हे दुधाने असं पान बनवायचं. असं पान बनवलं ना, आता हे जास्तीचा जे कापूस आहे तो काढून घ्यायचा. हे आपले एक पान झालं, हे आपले एक पान झालं. असे आपल्याला 3 पानं करायचे. हे आपलं दुसरं पान होतंय. हे थोडंसं पुढचं जे भाग आहे तो थोडं दुमतून घ्यायचं. एकदम सोपी वात आहे ही, काय अवघड नाही काय नाही. थोडं दूध घेतलंय, दूध लावायचं कारण आपण ही फुलवात बनवतोय ना. हे बाई आपले दुसरं पान झालं. हे आपलं दुसरं पान. आता हे तिसरं पान करते मी. काय नाही, खूप सोपी आहे, सोपी सोपी आहे. तीनच पानं बनवायची. भोले बाबाला ही पण बेलवात लावू शकतो आपण. आणि 108 पदराची पण वात बनवते मी, ते तर तुम्हाला व्हिडिओ दाखवलाच आहे मी.
थोडं असं हे करून घ्यायचं पानाचा आकार. हे इकडचं थोडंसं पुढचं टोक आहे तो दुमतायचा. हे पहा, हे असं अंगुठ्याचा दाब दिला ना, हे पहा, हे असं आहे ना, हे थोडा अंगुठ्याचा दाब द्यायचा, बरोबर होते. आता हे जे आहे ना, हे आपले हे पहा, हे असे पान आहे ना, ते जोडून घ्यायचे आता. हे पहा, इथं थोडंसं दूध लावायचं. दूध लावला ना, थोडं कापूस घ्यायचा, छान जोडल्या जाते वात. हे पहा, जे पुढचं तर टोक हे असं वाटत असेल बरोबर नाही, थोडा कापूस लावायचा. परत हे असं अंगुठ्यानं दाब द्यायचा थोडं, हे नुसतं पुढचं टोक फिरवायचं. अंगुठ्यानं दाब दिला आणि पुढचा टोक तेवढा फिरवला ना, बरोबर आकार येतो त्याला. हे पहा, झाली आपली. याला थोडासा अष्टगंध.
हे पहा, झाली आपली बेलवात तयार. माझी ही वात आवडली असेल तर करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. खूप खूप धन्यवाद.